तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत ही साफसफाई कामांच्या दृष्टीने उदासीन दिसत असून ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करण्याचे चित्र सध्या गावात दिसत आहे. ठिकठिकाणी पावसाच्या पाण्याची डबकी साचलेली आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती झालेली आहे. त्यामुळे डायरिया, मलेरिया, कॉलराज, डेंग्यू इत्यादी प्राणघातक रोगांची लागण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. सद्यस्थितीत या गावामध्ये तापाचे बरेच रुग्ण आढळून येत आहेत. गावातील नागरिकांच्या आरोग्याकडे ग्रामपंचायतने संपूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची बातमी प्रदर्शित होताच आरोग्य विभागाने 8 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतला या संदर्भात उपाययोजना करण्यासाठी पत्र दिले. परंतु 3 ते 4 दिवस होऊन ग्रामसेवक यांनी कोणतेच उपाययोजना न करता पत्राला सरळ केराची टोपली दाखवली आहे. यावर पंचायत समिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
नमस्कार. सुनगावात गेल्या 15 दिवसापासून बऱ्यापैकी पाऊस चालू आहे. पाऊस चालू असताना जिथं नाही तिथं प्रत्येक ठिकाणी डबरं थांबलेले आहेत. डबरं थांबल्यामुळे त्या डबरेवर सगळं मच्छर थांबलेले आहेत. मच्छर झाले, चिलटं झाले आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना पत्र देऊन मच्छरासाठी काही उपाययोजना करण्यासाठी सांगितलेल्या आहेत. परंतु ग्रामसेवकांनी कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही आहे. कोणत्याही प्रकारे त्यावर कार्यवाही केली नाही. त्या अनुषंगानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ग्रामसेवकांना विचारपूस करावी किंवा त्यांच्यावर जे काही ती कार्यवाही करावी.